परीक्षक मंडळाला माहित असते, एवढी पारदर्शकता याच्यात आहे.
हा, इकडे समोर.
मी दुसरे या परीक्षक मंडळातले पुढचे परीक्षक श्री मिलिंदजी धंबा इथे यायचंय. श्री सुभाष गायकवाड,
इकडे समोर. हा, इकडे समोर.
श्री गणेश परांडे सर आणि त्या
थोडं सरकार.
हरेश मिश्राम सर यांनी यायचंय.
हा, इकडे समोर. थेट समोर.
या सर्व परीक्षक मंडळांची बाब सांगू इच्छितो. या मंडळाचे आमचा जो मंडळाचे सदस्य आहेत त्या सदस्यांमध्ये नवनवीन सदस्य आमचं कार्य आमचं काम बघून आम्हाला जॉईंट होत आहेत, आमच्यात सामील होत आहेत.
हा, इकडे समोर शेठ.
तुम्ही महेश गणेश मंडळामध्ये सामील झालेले आहेत. भगवान पाटील यांचं खूप चांगलं कार्य आहे.
हा, इकडे समोर. एक जण नाही, या साईडने आले का? थोडं मागे या. या मागे या, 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 या.
दरवाजे बंद करा, दरवाजे लावून घ्या, पावलीने आतमध्ये या सर्वांनी.
आम्ही मागे या. थोडं मागे या ना.
आज ते जे सांस्कृतिक मंडळ आहे गणेशोत्सव, त्याचं ते बक्षीस समारंभ चा कार्यक्रम होता. आणि महेशचं कसं आहे माहिती आहे का, जे दिघे साहेबांना अपेक्षित आहे, बाळासाहेबांना अपेक्षित होतं ते कार्य ते जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं, ते छत्री वाटप असेल, गणेशोत्सवाची हे असेल, हा कार्यक्रम ॲक्च्युली पहिल्यांदा आपल्या Maharashtra मध्ये कोणी चालू केला असेल तर तो आनंद दिघे साहेबांनी. आणि हे सर्व कार्यक्रम त्यांनी उचलले. आता त्याचा ते दहीहंडीचा सराव कार्यक्रम आहे, विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ असू दे, कुठलाही कार्यक्रम जो शिवसेनेला अपेक्षित आहे ते कार्यक्रम तो करतो. आणि मग ते कार्यक्रम केल्यावरती त्याला कोण बाहेर काढू शकतं? असं कोणी बाहेर काढू शकत नाही. त्याचं पद त्याला भेटणार, आज ना उद्या भेटणार, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण एवढं काम तो करतो. तसं बघितलं तर कल्याण पूर्वेला मला तरी जे वाचण्यात येतं तुमच्यामार्फत किंवा मी बघत असतो, ते पूर्णपणे एक हाती महेश गायकवाड, महेश गायकवाड, महेश गायकवाड असंच आहे. आणि एवढं काम करत असताना त्याचं त्याला फळ भेटणार नाही असं होणार नाही. ते बरोबर त्याचे सर्व काय जे आहे ते आम्ही सर्व करणार. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि उलट्या सुलट्या काय बातम्या देऊ नका. महेश पुन्हा स्थापित होणार, चांगल्या याच्यावरती स्थापित होणार.